नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी साडेबारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि रविवार असल्यामुळे आज थोडं उशिरा उठलो होतो. दर रविवारी तरी मी लवकर उठते, पण ह्या रविवारी म्हटलं जाऊ द्या, थोडा आराम करते मी. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या परिवाराकडनं, माझ्या गोडताईंना. तर घरातले सर्व कामं आवरून म्हटलं आता साबुदाण्याची खिचडी बनवते. खिचडी पण बनवून झालेली आहे, वाफवते आता. आमचा दोघांचा उपवास राहिला म्हणजे मुलांना पण मी तेच बनवते, कारण की मुलांना पण आवडते साबुदाण्याची खिचडी. आणि गुड्याला बनवली मी फिक्की खिचडी. तर चला दाखवते मी तुम्हाला काय काय बनवलं. इथं मी तेल पाण्याच्या मिरच्या, मला आवडता मेन म्हणजे म्हणजे खाऱ्या मिरच्या म्हणता आमच्याकडे, तेल मिरच्या. फक्त तेल टाकलं, मीठ टाकलं, थोडं पाणी वाफवून घेतल्या. आणि रात्री मी भुट्टे बॉईल केले होते, तर ते पण दोन तीन पडले, मुलं खाऊन घेतील ते. आणि इकडे बनवले मी फिक्के साबुदाणे, हे बघा गुड्याचे वाफवता येते. आणि इकडे तिखट, थांबा एक मिनिट, हे बघा तिखट. इकडे लिंबू कट करून घेतला. आम्ही बसतो आता जेवायला. हे बघा, तर आता फराळ करून घेते, कारण की साडेबारा पाऊन झालेले, तर त्याच्यामुळं म्हटलं आता पहिले जेवण करून घेते. आणि कामं तर काही नाही आहे बघा, किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेले आहे. भांडे घासले मी नी. आणि रात्री आहे ना मी काय केलं माहिती आहे का, बुट्टे त्याच्यातच राहू दिले होते. म्हटलं थोडे खारसर होतील, मुलं सकाळी खाऊन घेतील. आणि आपले डब्बा, पोळींचा डब्बा वगैरे धुवून ठेवले सर्व भांडे. तर हे बघा चहा पाण्याचे तरी एवढे भांडे होता माझे, ग्लास, चहा पाण्याचे भांडे. आणि इकडे किचन वट्टा सुद्धा आवरून झालंय, घर आवरून झालेलं आहे मस्त क्लीन. आणि आता फराळ करून मुलांसोबत बस दिवसभर गप्पा गोष्टी एन्जॉय करायच्या. चला, साडेसात होत आहे आणि घरातले भरपूर कामं होते, ते कामं आवरले. आणि व्हिडिओ करायचं म्हणजे ना डोक्यातच राहिलं नाही माझं मेन म्हणजे. नळांना पण पाणी आलेलं होतं, काही मेथीची भाजी वगैरे साफ करायची होती, ती साफ करून झाली. आराम तर आपला कसं थोडासाच होतो सुट्टी असल्यामुळे. आणि मी काय बनवते स्वयंपाकमध्ये, तर आज मस्त बेत केलेला आहे आणि आमच्याकडे येत आहे पाहुणे, त्याच्यामुळं म्हटलं काहीतरी वेगळा बेत व्हायला पाहिजे. तर मी वांग्याचं भरीत तर विकत घेऊन आली, हॉटेलमधून वांग्याचं भरीत घेऊन आलेली आहे. इथं ब दाल तडका, जिरा राईस आणि म्हटलं कळण्याच्या पुऱ्या बनवते. तर कळण्याच्या पुऱ्या आमच्या खानदेशमध्ये कशा बनवते ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे वांग्याचं भरीत बघा हॉटेलमधून घेऊन आलेली आहे, हे बघा इथं दाखवते. आणि हे बघा, हे भेटलं आपल्याला सत्तर रुपयाचं अर्धा किलो, तर घेऊन आलेली आहे. त्याच्यासोबत आपल्याला कळण्याच्या पुऱ्या बनवायच्या आहे. हे बघा, इथं भिजून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी टाकून घेतलेलं आहे. मग माझ्या लक्षात आलं तर म्हटलं आपण थोडीशी रेसिपी शेअर करावी माझ्या गोडताईंना. तर हे बघा, आणि इकडे झाला आहे आपला, एक मिनटं, इकडे दाल तडका, हा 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 हा, आणि इकडे मस्त जिरा राईस बनवलेला आहे, कोथिंबीर वगैरे टाकून मस्त बनवून घेतला. तर चला आपण हे ना पहिले आता पीठ मळून घेते मी. कळण्याचं पीठ कसं आई आपलं कळण्याच्या पुऱ्या कशा बनवतात ते तुम्हाला सांगते मी. जिवारी आणि जिवारी आणि उडीद दळून आणायचा. अर्धा किलो उडीद घेतला होता आणि दोन किलो जिवारी घेतलेली होती, ती दळून आणलेली आहे. त्याच्यात मी कोथिंबीर टाकली थोडीशी, कस्तुरी मेथी टाकते. तर मी इथं घेतली मेथी, आपली मेथीची भाजी फ्रेश. कस्तुरी मेथी काही घेतलेली नाही आहे, तुमच्याकडे राहिली तर कस्तुरी मेथी घ्या, माझ्याकडे काही नाही आहे. आणि मीठ. तर तिला मस्त भिजून घ्या. आणि थोडी आपल्या कणकेपेक्षा आहे ना थोडी निंबर भिजायची, कारण की मग पुड्या लाटायला आहे ना व्यवस्थित जमतं.
तर हे बघा मस्त भिजून घेतलंय. तर तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपण मस्त पुऱ्या करून घेऊ. पीठ लावून लाटायचे आहे आपल्याला. जसं आपलं भाकरीचं पीठ राहतं ना सेम तसंच आहे, थोडं टाईट मळून घेतलेलं आहे मी. आपल्याला फक्त हलक्या हाताने लाटायचे आहे. या कढईमध्ये ना तेल लगेच संपतं. तर हे बघा पुडी तळून दाखवते.
अरे बापरे. काय आंघोळ केली का? हा?
एक मिनिट इकडे.
हे बघा, हा घे ना मग. रेडी झाले आणि गुड्याला पण आवडल्या मेन म्हणजे थंड्या करून घेते. पप्पांना दिलं मी नाही जेवण. तुला डाळ भात घ्यायचा आहे का?
हम्म.
घे. आणि वांग्याचं भरीत घ्यायचंय का? भरीत नाही ना?
नाही.
ती पुरी बाजूला कर ना.
एक मिनिट ना.
किचनवर टावरायचं मला पहिले एकदा. तेलकट तेलकट झालं सर. पाणी दे का पप्पांना, पाणी दे रे कृष्णा. सर्वांचे जेवण झाले आणि तो काही घरी येत नाही आहे माझा भाऊ, तर त्याला डबा द्यावा लागेल. तर डबा वगैरे पॅक झालेला आहे त्याचा आला. आणि मी तिथून आल्यावर काय ग, तर तिथून आल्यावर मी जेवणार. चला आपण त्याला पण भेटायला जाऊ. गाडी आली बघ.
हो का? चालली त्या पुऱ्यान गाडी रे मी परत.
बघ तो माणूस कितला मधमा उभा आहे, देख त्याला, कितला मूर्ख माणूस आहे देख.
बधीर आहे तो, बधीर थांबा.
रस्ता नाही झाला.
मी काय सांगेन, ये नाही ना डाळ दिलेली ती व्यवस्थित धरतो लाडू शिंदवले असं धर त्याले, म्हणजे ना ती डाळ सांडा आणि आहे ना ड्रेस.
ऐ.
तू बस तडे होते. डाळ आहे ना. चला दादा, जेवण करून घ्या जा.
लालपरी.
डबा देऊन आली मी आणि इतकी थंडी वाजून गेली ना, अक्षरशः कुडकुडायला लागून गेली. बाहेर खूप थंडी आहे. तर आता मी बसते जेवायला. सर्वांचे जेवणं झालेले आणि किचन ओटा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे माझं. फक्त माझं आता ताट राहील, जेवण करते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.